Sahyadri Bulletin, Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील तराळा येथील सैनिक ज्ञानेश्वर सावके यांनी भारतीय सैन्यात बावीस वर्ष रक्षण करून काल आपल्या जन्मगावी परतले. भारत मातेची सेवा करून गावात आल्यानंतर तराळा येथील ग्रामस्थांनी त्यांची मोठ्या जल्लोषात शेलू बाजार येथील मुख्य चौकात देशभक्तीपर गीताच्या तालावर वाजत गाजत मिरवणूक काढून फटाक्यांची आतिषबाजी, पुष्पहार घालून सैनिक ज्ञानेश्वर सावके यांचे स्वागत करत आले. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ या मिरवणुकीत उपस्थित होते. वाशिमच्या आडोळी गावातील अनेक रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात गटार साचून गावकऱ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला होता. मात्र ग्रामपंचायत याकडे दुर्लक्ष करीत असल्याचं गावातील तरुणांकडून स्वच्छता मोहीम राबविण्यात आली असून नाल्या साफ करत रस्ते मोकळे करण्यात आले. त्यामुळे गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. नोव्हेंबर महिन्यात अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे झालेल्या नुकसानीसाठी मदत देण्यास शासनाच्या महसूल विभागाने एकतीस जानेवारीला मान्यता दिली असून त्यानुसार वाशिम जिल्ह्यातील दोन लाख तीन हजार आठशे सत्तावन्न बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी एकशे पंधरा कोटी सव्वीस लाख त्रेसष्ट हजार रुपयांचा निधी वितरित करण्यात येतो. अवकाळी पाऊस आणि गारपीट यामुळे खरीप हंगामातील तूर, कपाशीसह रब्बी हंगामातील हरभरा, गहू तसेच भाजीपाला पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या पिकांसाठीचे प्रशासनाने पंचनामे करून अहवाल शासनाला सादर केला होता. जेवणात त्रुटी काढल्याने पत्नीने पतीवर सुरीने वार केले आहे. पुण्यातील हडपसर परिसरातील ही घटना समोर आली असून हडपसरमध्ये पती रोज जेवणामध्ये त्रुटी काढतो म्हणून पत्नीने रागात येऊन पतीवर कांदा कापत असतानाच त्या सुरीने पतीवर वार केल्याची घटना घडली. याविरोधात पत्नी विरोधात हडपसर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जुन्या मोंढा येथील अजंठा ट्रेडर्सवर छापा मारून जवळपास दहा लाखांचा प्रतिबंधित गुटखा जप्त करण्यात आला आहे. उपायुक्त नवीन कावंत व त्यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. या प्रकरणात सैफ सय्यद युसुफ, शेख नईम शेख, सय्यद माजिद सय्यद फारुख अख्तर, निजाम पठाण असे गुटखा पुरवठा करणाऱ्या टोळीच्या आरोपींचे नाव आहे. जुना मोंढा परिसरातील हरी मस्जिद जवळील अजिंठा ट्रेडर्सच्या गोडाऊनमध्ये प्रतिबंधित गुटखा पुरवठा केला जात होता. पोलीस पथक व अन्न औषध विभागाच्या अधिकाऱ्यांनी गोदामाची तपासणी केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
वाळूज येथील औद्योगिक नगरी प्रवासी नागरिकांसह कामगार वर्गाला बस स्थानकाची सुविधा उपलब्ध नाही, त्यामुळे येथील प्रवासी वर्गाची गैरसोय होत आहे. प्रवासी नागरिकांची महामार्गाच्या बाजूला मोठी गर्दी होत असल्याने अपघातांची धोका असल्याने नागरिकांनी सांगितलं आहे. पाऊस ऊन अशा वेळी खूप त्रास सहन करावा लागत असल्याचं प्रवाशांनी म्हटलं आहे. त्यात बस देखील लवकर येत नसल्याने खूप गर्दी असल्याने खूप वेळ उभे राहावे लागत असल्याचं नागरिकांनी म्हटलं आहे. रत्नागिरी शहराजवळील कुवारबाव येथे काल मध्यरात्री सुमारास एका दुकानाला भीषण आग लागली. रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना येथील दुकानातून धूर येताना दिसला. तत्काळ याबाबतची माहिती अग्निशामक यंत्रणेला कळविण्यात आली. मात्र बंब घटनास्थळी पोहोचेपर्यंत दुकानात पेट घेतला होता. अखेर नागरिकांच्या मदतीने नगरपालिका व एम I D सीच्या बंबाने आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. हे जळलेले दुकान कॉस्मेटिकचे असल्याने सर्व सामान जळून खाक झालं आहे. सोळा नोव्हेंबरला मी मंत्रिमंडळाचा राजीनामा देऊन सभेला गेलो. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी वाच्यता नको असे सांगितल्याने मी अडीच महिने शांत राहिलो, असा गौप्यस्फोट छगन भुजबळ यांनी केला आहे. आता यावर मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया आली असून राजीनामा दे नाहीतर डोक्यावर घेऊन फिर, अन्यथा समुद्रात जावे, आम्हाला काही घेणं घेणं नसल्यानं जरांगे यांनी म्हटलं आहे. सोबतच भुजबळांनी राजीनामा देऊन उपकार केले नाही असेही जरांगे यांनी म्हटलं आहे. बुलढाणा शहराच्या मलकापूर रोड परिसरात आज सकाळी बिबट्याचा थरार पाहायला मिळाला आहे. शहरालगत मिर्झानगर परिसरात दोन बिबट्यांनी भर वस्तीत शिरकाव केल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून शहरालगत असलेल्या रानावनात यापूर्वी अनेकदा वन्य प्राण्यांनी दर्शन दिलं आहे. मात्र आता दोन बिबट्यांनी चक्क वस्तीत शिरकाव केल्याने परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. या घटनेनंतर वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. विद्येचे माहेरघर समजले जाणाऱ्या पुण्यातील पिंपरी चिंचवडमध्ये शाळेच्या पटांगणात एका विद्यार्थ्याने दुसऱ्या विद्यार्थ्याच्या पोटात चाकू भोसकले आहे. या घटनेत विद्यार्थी गंभीर जखमी झाला असून त्याच्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. पिंपरी पोलिसांनी घटनेचा तपास करत सहा अल्पवयीन मुलांच्या नातेवाईकांना समजपत्र बजावले आहे. हे सर्व विद्यार्थी नववी आणि दहावीच्या वर्गात शिक्षण घेत आहेत. ही घटना एक फेब्रुवारी रोजी घडली असून स्कूल बॅग फाटल्यावरून दोघांमध्ये वाद निर्माण झाल्याचं म्हटलं जात आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.